Vansh news, दलित पीडित शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
पण भाजपा सरकारचं पाप आहे असं आम्ही म्हणतोय की जे आम्हाला भोगावं लागलं, कारण दोन हजार सतरामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये ज्या जिल्हा परिषद लागलेल्या होत्या त्या जिल्हा परिषद थांबविण्याचं काम त्यावेळी भाजपा सरकारने केलं. कारण त्यावेळी जर डाटा उपलब्ध करून दिला असता, कारण त्यावेळी कोरोना सदृश परिस्थिती नव्हती, अशी काही हेल्थ इमर्जन्सी नव्हती किंवा अशी काही परिस्थिती नव्हती, त्यावेळी जर डाटा उपलब्ध करून दिला असता, मग तो केंद्राकडे असलेला डाटा उपलब्ध करून दिला असता किंवा मग नव्याने संकलित करून जर उपलब्ध करून दिला असता की परिस्थिती आली नसती, असं मला म्हणजे अगदी प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतं. आणि त्यामुळे हे आरक्षण गेलेलं आहे. ही स्टंटबाजी करण्यापेक्षा जर भाजपा सरकारने, आज केंद्रामध्ये भाजपाची सरकार आहे, मग जे लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करतात, मग ते चंद्रशेखरजी बावनकुळे असो, माजी मुख्यमंत्री असो किंवा मग भाजपाचे सर्व पदाधिकारी असो, प्रथमतः त्यांना एक प्रश्न विचारला पाहिजे की पहिल्यांदा तुमची भूमिका तर निश्चित करा की तुम्ही ओबीसीच्या बाजूने आहात की ओबीसीच्या विरोधात आहात. आणि ओबीसीच्या जर बाजूने आहात तर राज्यातलं आरक्षण टिकवण्यासाठी वेगळा डाटा संकलित करून प्रत्येक राज्यांनी त्यांच्या त्यांच्या राज्यात या भूमिका घेण्यापेक्षा दोन हजार एकवीस मध्ये केंद्राच्या माध्यमातून जी जनगणना करण्यात येते त्या जनगणनेमध्ये ओबीसीची जनगणना का केल्या जात नाही? कारण त्या जनगणनेमध्ये जर ओबीसीची जनगणना झाली तर ओबीसी आरक्षणाचा महाराष्ट्रातलाच नव्हे तर सर्व राज्यातला प्रश्न सुटतो की. मग त्याच्यासाठी यांना आंदोलनं करून, स्टंटबाजी करून राजकीय अपवित्रा घेण्यापेक्षा जर खरंच ओबीसींच्या बाजूने आहेत आणि केंद्रात यांची सत्ता आहे तर मग ही दोन हजार एकवीसच्या जनगणनेमध्ये जसं दोन हजार अकरा मध्ये मनमोहन सन्माननीय मनमोहन सिंग यांनी जी भूमिका घेतली होती आणि आरक्षण लागू व्हावं किंवा मग इतरही ओबीसींच्या विकासासाठी निधी उपलब्ध होण्यासाठी आणि एकंदरीत सगळ्याच बाबींसाठी ओबीसींची जनगणना होणं ही घटनात्मक आहे, घटनात्मक आहे. मग ते का केल्या जात नाही? म्हणजे इथेच लक्षात येतं की एकीकडे केंद्रात जनगणनेमधून कॉलम काढून टाकायचा, जनगणना होऊ द्यायची नाही, केंद्रातला डाटा उपलब्ध होऊ द्यायचा नाही आणि दुसरीकडे म्हणायचं की आम्ही ओबीसीचे कैवारी आहोत आणि जोपर्यंत ओबीसींना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही वगैरे. हे दुटप्पी धोरण जे आहे, यांचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत, हे.